दादूचा चष्मा बघा सगळ्यांनी, एकदम मस्त आहे.
अय्यो क्या बात आहे.
असं बोलते की आपल्या सबस्क्रायबर यांना पण आपलं लोकेशन सांगून द्या एकदा.
Ambyacha pada हे दुगाव जवळ आहे. प्रवासी इंटरनॅशनल स्कूल जे नाशिकमध्ये राहतं त्यांना माहितीच आहे प्रवासी इंटरनॅशनल स्कूल कुठे आहे ते, गणपती मंदिरच्या जवळ.
ओके.
आता आपण MIDC मध्ये आहोत, इथून फार जवळ आहे, 10-12 किलोमीटर हार्डली. आपण हा रूट चूज करायचं कारण एवढंच होतं की पावसामुळे सिटीमधून जाऊन काहीच पॉइंट नाही आहे, खूप खूप ट्रॅफिक आहे आणि खूप रोडचे पण कामं चालू आहेत, त्याच्यामुळे एकदम बेस्ट आहे की आपण इकडून जायचं.
ट्रॅफिक म्हणून आपण शॉर्टकटने चाललो. ओके.
पण आपल्यासोबत स्कॅम झालाय, तुम्ही बघा समोर पण रोड बंद आहे.
आता म्हणून इकडून कोणीच येऊ नका. अरे बापरे, तो म्हणतो जुजू करायची. आता येताना कोणी जेवण केलं बाळा? आ काय खायला चाललो?
काय पिझ्झा खायला चाललो? पिझ्झा नाही रे बेटा, आपण मिसळ खायला चाललो.
Johnny Johnny yes papa.
<laughs>
काय दिसलं त्याला?
फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत Ambyacha pada इथे.
आपल्या आमराईमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. Excuse me sir, excuse me sir.
No photo please.
Oh no photo please.
थोड़ा सा ही फेमस नहीं हुआ तुम मेरा वीडियो निकालना चालू कर दिए. Sorry please, sorry.
आले दोघ जण, केव्हाच वेट करतोय आम्ही, भूक लागली.
अरे आलोच.
बाळा कुठे गेला होता रे? हा कुठे गेला होता?
Ambyacha pada Misal येथील शॉर्ट आणि स्वीट असं मेन्यू कार्ड आहे. यामधील आपण मिसळ पाव आणि कांदा भजी ऑर्डर करणार आहोत. आपल्याला सिटीमधून यायला 20 मिनिटं लागले बरोबर.
हो 20 मिनिटं, 20 मिनिटं लागली. शॉर्टकटने आलो होतो ना आपण मगाशी, तर मग नंतर लॉंग रूटने आलो ना.
मग 20, हा मग 25 मिनिटं पकड, 2-3 जागेवर ब्लॉकेज होते.
25 ते 30 मिनिटं म्हटलं तरी चालेल. <laughs>
इतर मिसळ आपण जे नाशिकमध्ये ट्राय केलेले आहेत इथे पण तसाच सेटअप आहे आणि तोच मेन्यू आहे, पाव, मिसळ आणि पापड. 20 किलोमीटर आल्याचा फायदा झाला ना.
छान आहे.
छान आहे ना टेस्ट,
मिसळ म्हटलं का पहिली दही लागते बाबा यांना.
विषयच नाही
माझं पण घ्या जरा
है. क्या बेटा,
दही लवर. दादा तू टेस्ट नाही केली बाळा?
मी थोडं थोडं घालते, चल जास्त नाही.
तुम्हाला खूप आवडेल, मस्त आहे,
क्या बात.
छान आहे ना.
तिखट नाही.
गरम गरम कांदा भजी आलेली आहे इथं.
खूप तिखट आहे.
<laughs>
ज्यांना तिखट खायची सवय ना त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे.
मी तर सजेस्ट करल आंब्याच्या पाड्याला नक्की भेट द्या त्यांनी, कारण ऑल ओव्हर नाशिकमध्ये कुठेच एवढे तिखट नाही आहे.
जबरदस्त आहे,
इथे मिसळ आहे, टेस्ट पण आहे, पण स्पायसी पण तेवढीच आहे.
झणझणीत.
मस्त आहे एकदम.
लस्सी मागवाच लागली शेवट.
छान आहे.
मिसळ एवढी तिखट होती की लस्सी मागवा लागली.
लस्सीशिवाय पण पोट नाही भरत, मिसळ पाव तर भरलं.
ते तर आहेच. या साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी बनत आहेत अजून. चला तर बघूया आपण आतमध्ये अजून काय काय नवीन आहे एक्सप्लोअर करण्यासारखं. इथं मला वाटतं ते प्ले झोन वगैरे बनवणार आहेत नाही का. इकडं एमिंग, आर्चरी, परत इकडं पक्षी वगैरे ठेवतील असं वाटतंय. नाही, प्लेग्राऊंड आहे, प्लेग्राऊंड आहे गाईज. बघा इथं नेट, क्रिकेट प्रॅक्टिस करायची असली तुम्हाला. ऑसम. बऱ्याचशा गोष्टी बनतायत आता नवीन इथं. चला आता पुढं जाऊया, पुढं बघूया काय बनवताय अजून इकडं. इथं फोटोशूटसाठी बऱ्याचशा शेप्समध्ये स्टार आहे, लव आहे, परत पाळणा आहे.
पाऊस पडल्यामुळे आपल्याला तिकडे नाही जाता येणार.
हो ना यार, खूप चिखल आहे तिथं.
ते बघा इकडे किती छान बनवलं, म्हणजे अजून करतायत ते.
हॅपी बघा गेला वर.
विचारलं पण नाही.
<laughs>
थांबा थांबा भाऊ.
शेठ, ओ शेठ,
हॅपी कुठं चालला बेटा तू? खुन्नी खेळायला? खुन्नी नाही ती.
त्याची भाषा आहे होती.
हा ना हॅपी
तो घसर, ऐका ना, तो आहे ना घसरगुंडीला खुन्नी म्हणतो आणि झोक्याला खोटा म्हणतो.
खोटा.
ही त्याची लँग्वेज आहे. है ना दादा?
ये.
हळूहळू या बाळा.
चला.
चला बस खाली.
या.
Come on.
हा ये.
ए नको का?
घसरगुंडीवर बसला तो हक्का भरला.
गाडीवर फोटो का?
हॅपी काय झालं बेटा तू?
दादू
कशामुळे झालं हे? हॅपी हा पाणी होतं त्याच्यावर?
पाणी होत. हा.
कशावर पाणी होतं?
त्याच्यावर.
दाखव बरं मला कुठं होतं. इकडे दाखव मला कुठं पाणी होतं. कुठं होतं पाणी दाखव बरं. <laughs>
तिथे पाणी होत.
इथं पाणी होतं. आणि तू बघ इथून आला कशाला ते पाण्यावरून. चला आपण घरी जाऊ आता.
नाही छोकं खेळायचं.
झोका खेळायचंय मग जा मग खेळ, त्याच्यावर पण पाणी बेटा. हा तू असा का चालतोय पण? <laughs> या साईडला पण मस्त झाडं वगैरे लावलेले.
आंब्याच्याच बागेत आले असं वाटतंय सगळं.
हो ना यार, सगळीकडे आंब्याचे झाडं लावले त्यांना
उन्हाळ्यामध्ये छान वाटत असेल ना, जेव्हा याला आंबे येत असेल तेव्हा, हे सॉरी कैरा येत असेल तेव्हा.
ऍक्च्युली. मग इथं मला वाटतं काहीतरी हॉल वगैरे बनवला यांनी फंक्शन वगैरे साठी.
हा,
ऑसम, जबरदस्त,
अरे वा,
मस्त बनवलंय. फंक्शनसाठीच आहे हे. बघा शेठ लोक मिसळ खाल्ल्यावर आराम करण्यासाठी जागा शोधून काढली त्यांनी.
एसी लाईफ चाहिए.
ऐसी लाईफ चाहिए
येस.
त्यांना, कामाला माणसं पाहिजेत बाबी.
<laughs> मग तुमचं काय म्हणणं आहे, मी तिथे जाऊन काम करू का?
<laughs>
करू शकते, मला काम करायला कायम आवडतं, कोणतंही काम सांगा.
अरे नाही, त्यांना कामाला माणसं पाहिजे असं बोललो, पण मी काही बोललोच नाही. मी म्हटलं की कामाला माणसं पाहिजे, बाहेर बोर्ड पाहिला होता मी.
तुम्ही काय म्हणता? चालेल ना, आपण जाताना त्यांना विचारून घेऊया काही कामासाठी पाहिजे का कोणी. लगेच जॉईनिंग.
तर इथं बैलगाडीसाठी बैल वगैरे सगळी सोय केलेली बाई इथं.
आमची सर्वांची अशी मस्तपैकी मिसळ खाऊन झालेली आहे आणि आपण जिथे मिसळ खातो ना तिथेच एक खूप छान अशी सोय केलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मिसळ खाल्ल्यानंतर किती सुन्न झोपलेत. क्या बात आहे.
अरे तुम्ही माझ्याकडे नका कॅमेरा फिरू, आराम चालू आहे आमचा सध्या.
<laughs> डिस्टर्ब करतोय का आम्ही?
मग
डिस्टर्ब नाही करत आहे.
मंडळी, तुम्हाला जर का मिसळ ट्राय करायची असेल ना नक्कीच या, खूप झणझणीत होती आणि खूप जबरदस्त होती, टेस्ट खूप छान होती.
ओके बॉस. पण खरंच खूप छान होती, मला तर खूप आवडली, मस्त होती. एवढ्या या आंब्याच्या पाड्यामध्ये बघा एवढा छान झोका भेटतोय आपल्याला खेळायला, म्हणजे काय पाहिजे अजून. इकडे मस्त डोंगर आहे, इकडे सेल्फी पॉइंट बनवलेला आहे वाटतं. इथनं वरती जाऊन पण तुम्ही फोटो वगैरे काढू शकता, व्हिडिओज काढू शकता. मस्त आहे.
स्वाती वर गेलेली आता, बघूया वर आता काय नेमकं सेल्फी पॉइंट आहे का काय. चलो बेटा, कम ऑन. इथून तुम्ही पूर्ण सिटी बघू शकताय, पूर्ण सिटीचा व्ह्यू येतोय वरून. हा जबरदस्त.
एकदम गंगापूर डॅम दिसतंय इथनं.
कुठलं कुठे आहे?
गंगापूर डॅम
त्या साईडला असेल. तर आपण गंगापूर डॅम पण बघू शकतो इथून.
भारी आहे ना,
जबरदस्त.
मस्त वाटतंय. हे बघा, हे आपले हिरो. <laughs> कुठे आला बाळा तू परत? हे शोना, टेरेसवरती तर हवाच हवा आहे मस्त.
टेरेस पे आहे वरना.
परत आपल्याला दिसतंय गंगापूर डॅम. हे बघा,
इकडचा व्ह्यू चांगला आहे, पण तिकडच्या पेक्षा नाही, याचा व्ह्यू छान आहे. इकडे बघ,
कोणता हे काय कॉलेज दिसतंय.
काहीतरी
काय वाचता येतंय का मला? वाचता येतंय सिल्वर ओक असं काहीतरी आहे.
Silver walk universal school आहे.
cool, ओके, ऐकलंय मी बरं का.
पण पूर्ण हॉटेलचा व्ह्यू घेऊ शकतोय आपण. पूर्ण आमराई दिसते इथून.
पूर्ण चारी बाजूला बघू शकता, सगळीकडे आंब्याचे झाडं आहेत.
इकडे मम्मी काय बघते आपण बघूया. मम्मीला तर लय आवडलंय लोकेशन.
इकडे डॅम,
गंगापूर डॅम आहे तिकडे.
इकडे सगळं हिरवळ, डोंगर सगळं छान.
मस्त आहे. इकडे काय डोंगर डोंगरच आहे सर्व. आणि हे खाली सगळे आंब्याचे झाड, किती भारी, मस्त आहे एकदम.